नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील व शिंदखेडा तालुक्यातील काही शेतकरी बांधव या ठिकाणी आले. तुम्ही बघू शकता, विकासाच्या नावाखाली अनेक मोठे मोठे भ्रष्टाचार होताना दिसतात, परंतु आज नरडाणा ते बोरवीर या जी रेल्वे मार्ग आहे त्यामध्ये जी रेल्वे मार्ग गेले त्या मध्यामधून अनेक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी जमिनी देखील गेल्या आहे. या संदर्भात काही शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. वारंवार पत्रव्यवहार केल्यानंतर देखील त्यांना न्याय मिळत नाही. नेमका मुद्दा काय आपण आज जाणून घेऊया. दादा, काय सांगणार, काय मुद्दा आहे तुमचा?
मुद्दा आमचा असा आहे की वारंवार आम्ही निवेदने दिले, मंत्रालयात मिटिंग झाली, पण त्या मिटिंगचा आढावा सुद्धा आजपर्यंत आम्हाला मिळालेला नाहीये किंवा काय निर्णय घेणार आहेत, काय नाही, कुठले रेट देणार आहेत. मग आम्ही किती दिवस यांची वाट पाहायची? आज शेती पडून आहे आमची जशी तशी. आम्ही जवळजवळ 2 वर्षापासून पाठपुरावा करत आहे या गोष्टीचा.
नाही, शासन त्याचा मोबदला अजून शासनाने दिला नाही का?
दिलेला आहे, बाकीच्यांना दिला आहे, बाकीच्यांनी घेतलेला नाहीये, परंतु तो योग्य दिलेला नाही, अल्प मोबदला दिलेला आहे. विहिरी होत्या, विहिरी सोडल्या होत्या, वन झाडं होते, वन झाडं सोडून दिली त्यांनी. मग आम्ही पाठपुरावा केला, त्याच्यानंतर त्यांनी वन झाडं नोंदणी केली. आणि आमची जमीन बागायती आहे, तर त्याला कोरडवाहूचे रेट दिलेले आहेत. या रेटप्रमाणे जमीन कुठेच मिळणार नाही यांना.
बागायती जमीन असताना त्यांना कमी रेट देण्यात आलाय असं देखील म्हणणं आहे. त्या संदर्भात त्यांनी वारंवार शासनाकडे पाठपुरावा केला तरी देखील. सर, एकूण किती लोक असतील, किती जनसंख्या असतील, किती लोकांवर तो अन्याय झाला?
सर जी, आम्ही टोटल धुळे तालुक्यातील 30 गावं आहेत आणि शिंदखेडा तालुक्यातील 20 गावं आहेत. 29/3/2023 पासून आमचा निवाडा झालेला असून त्या निवाड्यामध्ये अक्षरशः एवढ्या चुका होतात की आम्ही लगेच निवाडा जाहीर झाल्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही वेळोवेळी शासनाचं व प्रशासनाच्या व राज्य सरकारच्या निदर्शनात आणून दिलं. शेवटी आम्ही खासदार मॅडमांना सांगून खासदार मॅडमांनी केंद्रामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मुद्दा उपस्थित केला, परंतु केंद्रात मुद्दा उपस्थित झाल्यावर सुद्धा राज्य सरकार जर काही जागे होत नसेल आणि शेतकऱ्याला न्याय देत नसेल, राज्य सरकार जागे होऊन त्याच्यानंतर जर प्रशासन जागे होत नसेल आणि प्रशासन जर कधी आम्हाला न्याय देत नसेल तर आम्ही सर्व शेतकऱ्यांनी 50 गावातल्या शेतकऱ्यांनी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शनावर आम्ही बहिष्कार टाकून मतदानापासून वंचित राहणार आहोत. आम्ही शेतकरी म्हणून मतदान करण्यासाठी जाणार नाही आहोत. जिल्हा परिषद पंचायत समिती 50 गावाचे संपूर्ण शेतकरी, आम्ही बाधित शेतकरी बी आणि बिगर बाधित शेतकरी बी प्रत्येक गावात आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीचा इलेक्शनावर बहिष्कार टाकून निदर्शन करणार आहोत. आम्ही मतदान करणार नाहीत.
तुम्ही बघू शकता, यांच्यावर मोठा अन्याय झालाय, अन्याय देखील झालाय. यांना मोबदला त्या माध्यमातून मिळाला. येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, ह्या निवडणूक आहेत. त्यांनी वारंवार शासनाशी पत्रव्यवहार केला, केंद्र शासनाशी देखील पत्रव्यवहार केला, तरी देखील त्यांना तो निवेदन त्यांना ते मोबदला मिळाला नाही. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुक्यातील त्या गावातील गावकरी येणाऱ्या काळामध्ये मतदान, शेतकरी त्या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकणार आहे आणि ही जी भूमिका आहे अत्यंत तीव्र स्वरूपाची त्यांनी या ठिकाणी घेण्यात आली आहे. आणि आताच काही वेळापूर्वी आता आचारसंहिता देखील लागणार आहे, निवडणुका देखील सुरू आहे आणि मोठा हा या धुळे जिल्ह्यातून इलेक्शनाच्या संदर्भात, निवडणुकीच्या संदर्भात बहिष्काराचा मुद्दा शेतकऱ्यांचा आहे. मराठवाड्यामध्ये देखील काही काळापूर्वी पावसामध्ये शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आलं. उत्तर महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांना त्या त्या ठिकाणी देखील देण्यात आलं नाही. तो देखील असा या ठिकाणी राग असू शकतो आणि यांच्यावर जो राहणारा अन्याय आहे, लवकरात लवकर शासनाने यांच्याकडे दखल घेऊन, अन्यथा तुम्हाला निवडणुकीला बहिष्कार टाकण्याशिवाय यांना पर्याय राहणार नाही. कॅमेरामॅन निलेश दुलेसे, जनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.